आज आपण कालव्याच्या गोळ्यांची रेसिपी बनवूया. आम्ही नागावला गेलो होतो, तिथून कालवे आणलेत. आता पहिल्यांदा ते साफ करून घेऊया, त्याची कच काढून घेऊया पहिल्यांदा. त्याच्यामध्ये कच असते कडक कडक दगडाची, हे अशी कालव्यांची पण असते. आणि नंतर ते धुवून घेऊया. आता कालवे बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, कांदा कापून घेतला आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे, कोथिंबीर, टॅमॅटो आणि इकडे मीठ, मसाला, हळद, हिंग आणि थोडंसं चिंचेचा कोळ आहे याच्यामध्ये. आता तेल टाकलं आहे कढईत आणि तेल गरम पण होत आलं आहे, तर कांदा टाकूया त्याच्यात. तर ही आलं लसूण मिरचीची पेस्ट केली ती टाकून घेऊया. आता टॅमॅटो टाकूया. आता कांदा झाला आहे लाल चांगला. आता याच्यामध्ये हळद टाकून घेऊया, हिंग, त्याच्यानंतर मसाला आणि मीठ. कालव्याचे गोळे टाकूया आणि आता त्याच्यावर चिंचेचा कोळ. तर मिक्स करून झाकण ठेवायचं. आता कालवाचे गोळे रेडी झालेत. आता कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया.
आता कालवाचे गोळे आपल्याला तवा फ्राय करायचे आहेत, त्याच्यासाठी ही आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे आणि मीठ आहे, मीठ घेतलं, त्याच्यानंतर हिंग, ही हळद आणि मसाला, कोथिंबीर टाकूया आणि आता हे मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकूया. चिंचेचा कोळ उशिरा टाकायचा, कारण का त्याला पाणी सुटते ना, म्हणून मग जरा उशिरा टाकला की पाणी नाही सुटत त्याला. आता हे बेसन आहे, याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकूया चमचाभर आणि मिक्स करून मग याच्यात तळायची ती. आता तेल चांगलं गरम झालंय, आता हे असे टाकूया सोडून सोडून जरा. हे असे थोडे थोडे तळून घ्यायचे, जास्ती नाही टाकायचे, थोडे थोडे टाकून तळून घ्यायचे. झालं, आता जेवण तयार झालं. कालवे पण झालेत, सुके कालवे बनवलेत, तवा फ्राय बनवलेत आणि आता जेवण तयार झालं. या जेवायला.